हॅलो हाय नमस्कार. चला तर आज बनवूया शंकरपाळी, तेही न चुकता. तर अर्धा किलोपेक्षा थोडंसं हे कमी प्रमाण आहे आणि एकदम परफेक्ट शंकरपाळी झाली आहेत. तर सर्वात आधी मी घेतला आहे मैदा आणि हा आहे अर्धा किलोचा पॅकेट. थोडासा यातला मैदा मी वापरलेला होता. त्यानंतर साजूक तूप घेतलं आहे अर्धी वाटीपेक्षा कमी आणि साखर घेतली आहे पिठी साखर पावशेरपेक्षा थोडीशी कमी घेतली आहे. तर पाणी अंदाजे घ्यायचं आहे. साखर, तूप आणि पाणी हे सर्व मिक्स करून कमी फ्लेमवर उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून हे पूर्णपणे एकजीव होईल आणि तूप पण वितळेल. तर एकदम अगदी कमी फ्लेमवर मी हे उकळून घेणार आहे. तूप उकळत आहे तोपर्यंत इकडे मी पीठ चाळून घेणार आहे. तर मैद्यामध्ये ज्या गेठुळ्या वगैरे असतात, गाठी असतात छोट्या, त्या सर्व निघून जाव्यात आणि एकदम सॉफ्ट पीठ व्हावं त्यासाठी मी चाळणीने चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर इकडे तूप पण गरम झालेलं आहे, वितळलेलं आहे व्यवस्थित. थोडं थोडं गरमच आता हे तूप टाकून मी मळून घेणार आहे पीठ. तर एकदम थोडं थोडं मी तूप टाकून घेणार आहे, जेणेकरून एकदम जर टाकलं सर्व हे मिश्रण तर पातळ पीठ होण्याची शक्यता असते आणि जर पातळ पीठ झालं तर मग शंकरपाळे व्यवस्थित होत नाहीत. थोडासा खाण्याचा सोडा टाकला आहे आणि थोडंसं चिमूटभर मीठ. तर हे सर्व आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा एक घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर शंकरपाळ्यासाठीचं जे पीठ आहे ते घट्टच असावं, जेणेकरून ते चिटकणार नाही कापताना शंकरपाळे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित मी हे पीठ मळून घेत आहे आणि एकदम थोड्या थोड्या प्रमाणातच पाणी टाकून घेत आहे. तर ऑलमोस्ट सर्वच पाणी मला हे लागलेलं होतं, थोडंसं उरलं होतं कारण हे पीठ पूर्ण अर्धा किलो नव्हतं. तर एकदम जाडसर गोळा मळून ठेवलेला आहे. पंधरा मिनटं याला भिजत ठेवायचं. त्यानंतर पुन्हा एकदा मी याला मळून घेणार आहे आणि तुम्ही बघू शकता बिलकुल खाली चिटकत नाही आहे, म्हणजे परफेक्ट पीठ मळलं गेलेलं आहे. त्यानंतर पोळीला जसं आपण उंडा घेतो तशा पद्धतीनेच उंडा घेतलेला आहे आणि थोडीशी जाडसर पोळी तयार करून घेतली आणि कुठेही याला साईडने चिरा वगैरे सुद्धा पडलेल्या नाहीत, कारण परफेक्ट पीठ जर मळण्यात आलं तर प्रमाण पण योग्य असेल तर चिरा पडत नाही. आणि चौकोनी आकाराचे मीडियम साईजचे शंकरपाळे मी इथे कट करून घेत आहे. तर त्रिकोणी शंकरपाळेसुद्धा तुम्ही करू शकता आवडीप्रमाणे. तर एकदम मीडियम आकाराचेच बनवलेले आहेत, मी फार जास्त मोठे बनवले नाही. सर्व शंकरपाळे इथे बनवून तयार आहेत आणि पेपरवर टाकलेले आहेत ते व्यवस्थित. त्यानंतर तेल पण इकडे गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल तापलं आहे की नाही ते अगोदर चेक केलं. त्यानंतर थोडे थोडे शंकरपाळे टाकून अगोदर मी तळून बघितले होते आणि कुठेच ते तेलात विरघळले नाही किंवा खाली चिटकलेले पण नाही. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता.
त्यानंतर मी थोडेसे जास्त प्रमाणात पण टाकून बघितले, तेही व्यवस्थित तळले गेलेले आहेत. जर प्रमाण योग्य असेल तर कुठे शंकरपाळे विरघळत नाही किंवा चिटकत नाही. शक्यतो पीठ मळण्याचं जे प्रमाण आहे त्यामध्ये जर तूप जास्त झालं तरीसुद्धा शंकरपाळे तेलात विरघळू शकता किंवा सोडा जास्त झाल्यावर सुद्धा विरघळतात. तर एकदम परफेक्ट अशी शंकरपाळी तयार आहे, तुम्ही इथे पाहू शकता. तर एकदम परफेक्ट कलरसुद्धा आलेला आहे आणि इथे सर्व शंकरपाळे तयार झाले आहेत. पेपरवर ठेवले आहेत मी आणि बिलकुल याला तेल वगैरे लागलेलं नाही आणि लेअरसुद्धा छान आलेले आहेत. तर अशी आहे आजची ही रेसिपी आणि आतूनसुद्धा एकदम खुसखुशीत झालेले आहेत. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.